नमस्कार मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत हवामानाबद्दल बोलणं शिकणार आहोत. रशियनमध्ये आज हवामान कसे आहे याला काक पोगोडा स्योग्नी असं विचारतात. काक पोगोडा स्योग्नी याचा अर्थ आज हवामान कसे आहे असा होतो. रशियामध्ये उन्हाळ्यात सिवोदन्या ओचेन झारका म्हणजे आज खूप गरम आहे असं म्हणणं सामान्य आहे. सिवोदन्या ओचेन झारका म्हणजे आज खूप गरम आहे. रशियातील कडक हिवाळ्यात सिवोदन्या ओचेन होलोदना हे वाक्य खूप उपयोगी पडतं. सिवोदन्या ओचेन होलोदना म्हणजे आज खूप थंड आहे. नॅबाल्कना म्हणजे आकाशात ढग आहेत, म्हणजेच ढगाळ वातावरण आहे. नॅबाल्कना याचा अर्थ ढगाळ वातावरण आहे. रशियात विशेषतः वसंत ऋतूमध्ये इज्जोत सिल्नी दोष म्हणजे जोरदार पाऊस पडतोय असं ऐकू येतं. इज्जोत सिल्नी दोष याचा अर्थ जोरदार पाऊस पडतोय असा होतो. हिवाळ्यानंतर येणाऱ्या सुखद हवामानाबद्दल बोलताना पोगाडा प्रियातना असं म्हणतात. पोगाडा प्रियातना म्हणजे हवामान सुखद आहे. तर मित्रांनो, आज आपण हवामानाबद्दल रशियनमध्ये बोलण्याचे काही सोपे मार्ग शिकलो.